छावा चित्रपट 2025 अजून चालू आहे, भरपूर महिने बाकी आहे, परंतु अजूनही आपण सांगू शकतो की 2025 मधला सगळ्यात सुपर डुपर हिट, सगळ्यात भारी चित्रपट तो म्हणजे छावा. भरपूर चित्रपट येणार आहे, अजून भरपूर महिने बाकी आहे, भरपूर चित्रपट येणार आहे, परंतु 2025 मधला सगळ्यात भारी चित्रपट छावाच राहणार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. छावा हा चित्रपट 14 फेब्रुवारी 2025 मध्ये सिनेमागृहामध्ये आला होता आणि तेव्हापासूनच या चित्रपटानं आपलं एक वेगळं स्थान निर्माण केले. आता जवळपास 2, 2.5, 3 महिने झाले असेल या चित्रपटाला, परंतु अजूनही छावाचं जी हवा आहे ती अजूनही कायम आहे. आता तसं पाहिलं तर आता सध्या छावा हा सिनेमागृहात नाही आहे, परंतु तो OTTवर आलेला आहे आणि छावा या चित्रपटाचं अजूनही क्रेज थोडंसुद्धा कमी झालेलं नाही आहे. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित आहे. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे, अत्यंत भावनिक चित्रपट आहे. आता छावा हा चित्रपट जेव्हापासून आला होता किंवा त्याचं ट्रेलर आलं होतं तेव्हापासूनच आपल्याला एवढं तरी कळालंच होतं की हा चित्रपट भरपूर गाजणार आहे. आणि ट्रेलर, टीजर, ग्राफिक मोशन हे अत्यंत सुंदर पद्धतीनं त्यांनी मांडले होते. तुम्ही जर ट्रेलर पाहिलं तर काही काही सीन तर असे आहे की डोळ्याची पापणीसुद्धा हलत नाही. आता ट्रेलरच एवढं भारी आहे तर पिक्चर तर बरं. असं नाही की हा चित्रपट फक्त एका राज्यामध्ये खूप गाजला, तर संपूर्ण भारतामध्ये छावा हा चित्रपट संपूर्ण भारतामध्ये गाजला. अत्यंत सुपरहिट हा चित्रपट संपूर्ण भारतामध्ये ठरला आहे. आता जर आपण याचं कलेक्शन जर बघितलं, छावा या चित्रपटाचं कलेक्शनवर जर आपण आलो तर त्याआधी आपण छावा या चित्रपटाचं बजेट बघू. तर मिळालेल्या माहितीनुसार छावा या चित्रपटाचं बजेट जवळपास 130 करोड ते 140 करोडच्या दरम्यान होतं. हे संपूर्ण त्यांचं चित्रपटाचं बजेट होतं. आता कलेक्शनवर बोलूया. आता कलेक्शन जर बघितलं तर नक्कीच मोठमोठ्या चित्रपटाला या छावा या चित्रपटाने मागे टाकलं आहे. आपण जर यांचं कलेक्शन बघितलं तर पहिल्या आठवड्यातच तब्बल 225 करोड छावा या चित्रपटाने कमवले होते. 225 करोड. आता हे तर झालं आठवड्याचं. जर आपण पहिला आठवडा बघितला तर पहिले 2-4 दिवस जर आपण बघितले तर इथे मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या दिवशी जे कलेक्शन होतं ते 37 कोटी होतं. पहिल्या दिवशी 37 कोटी या चित्रपटाने कमावले आणि देशाच्या बाहेर पहिल्या दिवशी छावा या चित्रपटाने 10 कोटी कमावले. म्हणजे जर आपण संपूर्ण अमाऊंट जर बघितली तर जवळपास 47 कोटी या चित्रपटानं पहिल्याच दिवशी कमावले. एवढा सुपरहिट हा चित्रपट ठरला. आता दुसरा दिवस जर आपण या चित्रपटाचा बघितला, अर्थात शनिवार येणार, तर या चित्रपटाने 15 फेब्रुवारीला 39 ते 40 कोटीच्या दरम्यान दुसऱ्या दिवशी कमावले. आता आपण छावा या चित्रपटाच्या तिसऱ्या दिवसाकडे वळूया. अर्थातच रविवार असणार आणि 16 फेब्रुवारीला तर 49 ते 50 कोटी एवढी रक्कम या चित्रपटाने 16 फेब्रुवारीला अर्थातच तिसऱ्या दिवशी कमावले. एवढी भक्कम कमाई या चित्रपटाने केली. आता जर आपण याचं आठवड्या आठवड्याचं कलेक्शन जर बघितलं, ती सुद्धा माहिती आम्ही काढलेली आहे. तर आपण पहिल्या आठवड्याचं कलेक्शन सांगितल्याप्रमाणे 225 करोड एवढी कमाई पहिल्या आठवड्यात या चित्रपटाने केली होती. दुसऱ्या आठवड्यात या चित्रपटाने 186 करोड ही दुसऱ्या आठवड्यात या चित्रपटाने कमावले होते. आता वळूया तिसऱ्या आठवड्याकडे. तर तिसऱ्या आठवड्यामध्ये या चित्रपटाने, छावा या चित्रपटाने 85 करोड तिसरा आठवडा, तिसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा भरपूर कमाई या चित्रपटाने केली. जवळपास 85 करोड या चित्रपटाने कमावले. चौथ्या आठवड्यात हा चित्रपट गेलाय, म्हणजे संपूर्ण मंथ हा चित्रपट आपण म्हणू शकतो एक प्रकारे. तर चौथ्या आठवड्यात या चित्रपटाने तब्बल 44 करोड एवढी कमाई केली आहे. तर छावा हा चित्रपट भरपूर चाललेला आहे. अजूनही या चित्रपटाचं क्रेज थोडंसंही कमी झालेलं नाही. आता सध्या मिळालेल्या माहितीनुसार या चित्रपटाने, छावा या चित्रपटाने 600 कोटी कमाई केलेली आहे. तब्बल 600 कोटी या चित्रपटाने कमावले आहे. कमी रक्कम नाहीये, मोठमोठ्या चित्रपटाला मागे टाकलेला आहे. नक्कीच अतिशय सुंदर, अतिशय भावनिक हा चित्रपट आहे. तर छावा या चित्रपटाने 600 कोटी कमाई केलेली आहे. आता भरपूर असे प्रेक्षक राहतात की ते रेटिंग बघतात, म्हणजे बुक माय शोमध्ये बघेल किंवा गुगलमध्ये किंवा IMDbचे रेटिंग बघतील आणि तेव्हा चित्रपट बघायला जातील. रेटिंगच सांगायचं तर रेटिंगसुद्धा सांगू. बुक माय शोने या चित्रपटाला 10 पैकी 9.3, 9.3 कमी नाही आहे एवढी रेटिंग दिलेली आहे. IMDbने 8.2 दिलेली आहे 10 पैकी, गुगलने 4.8 दिलेली आहे 5 पैकी. अशी रेटिंग या चित्रपटाला मिळालेली आहे. नक्कीच हा चित्रपट अतिशय सुंदर, अतिशय भावनिक चित्रपट आहे. जर अजूनही तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच एकदा तुम्ही बघाच, भारी चित्रपट आहे. तर छावा या चित्रपटाने 600 कोटी पार केलेला आहे. अजूनही हा चित्रपट आता OTTवर आलेला आहे. आत्ता म्हणजे 2-2.5 महिन्यानंतर हा OTTवर आलेला आहे. एवढे महिने तो तो सिनेमागृहामध्ये चालत होता. आता हा OTTवर आलेला आहे. नेटफ्लिक्स वगैरे या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तो आलेला आहे. अजूनही तुम्ही पाहिला नसेल, आता नक्कीच तो सिनेमागृहामध्ये तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला OTTवरच बघावं लागेल, ऑनलाईनच बघावं लागेल. परंतु अजूनही तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच एकदा हा चित्रपट नक्की तुम्ही पहा. या चित्रपटाचे गाणेसुद्धा अतिशय सुंदर गाणे आहे. AR Rahman यांनी गायलेले सुद्धा आहे, कंपोजसुद्धा केलेले आहे. भरपूर चर्चा रंगली होती की छावा या चित्रपटामध्ये अजय अतुल यांचं म्युझिक असायला हवं होतं, परंतु AR Rahman यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं म्युझिक या चित्रपटाला दिलेलं आहे. त्यांचं गाणंसुद्धा स्वतः त्यांनी गायलेलं सुद्धा आहे. गरज नाही आहे या तुलनेची. छावा हा चित्रपट अतिशय सुंदर बनलेला आहे, अतिशय सुंदर अशी गाणी आहे. नक्कीच तुम्ही हा चित्रपट बघायला पाहिजे. तर छावा हा चित्रपट पाहिला असेल तर छावा हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनही छावा चित्रपट बघितला नसेल तर नक्की एकदा चित्रपट बघा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.